मित्रांनो, कल्पना करा, एक प्राचीन मंदिराच्या तळघरात हजारो वर्षापासून दडलेली अफाट संपत्ती, ज्याची किंमत आजच्या घडीला अब्जावधी डॉलर्समध्ये मोजली जाते. हे केवळ एक कथेतील काल्पनिक खजिना नाही, तर हे वास्तव आहे. आज आपण अशाच एक रहस्याचा आणि अद्भुत स्थापत्यकलेचा प्रवास करणार आहोत, ज्याचे नाव आहे केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिर. नमस्कार, Stories with me या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला, या अविश्वसनीय मंदिराच्या खोलवर दडलेल्या रहस्यांचा शोध घेऊया. हे मंदिर केरळची राजधानी तिरुवनंतपुरममध्ये आहे. या मंदिराचे नाव तिरुवनंतपुरम या शहराच्या नावाशी जोडलेले आहे, ज्याचा अर्थ अनंताचा निवासस्थान असा होतो. अनंत म्हणजे भगवान विष्णू. हे मंदिर भगवान विष्णूच्या Anantshayanam म्हणजे शेषनागावर निद्रावस्थेतील रूपाला समर्पित आहे. मंदिराचे बांधकाम आणि स्थापत्य द्राविड आणि केरळ शैलीचे एक अनोखे मिश्रण आहे. इथले भव्य गोपुरम, दगडी खांब आणि कलाकृती डोळ्यांचे पारणे फेडतात. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच समोर भगवान विष्णूंची अथांग मूर्ती दिसते. ही मूर्ती अठरा फूट लांब आहे. भगवान विष्णू शेषनागावर योगनिद्रामध्ये विराजमान आहेत. त्यांची तीन मूर्ती वेगवेगळ्या भागातून दिसते, ज्यातून त्यांचे मस्तक, शरीर आणि पाय दिसतात. हे दर्शन अत्यंत दुर्मिळ आणि दैवी मानले जाते. या मंदिराचे सर्वात मोठे रहस्य आहे इथले तळघर. मंदिराच्या खाली सहा तळघरे आहेत, ज्यांना वळवे किंवा वॉल्ट्स असे म्हणतात. यांना इंग्रजी वर्णमालेनुसार ए ते एफ अशी नावे दिली आहेत. दोन हजार अकरा साली सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या तळघरांची तपासणी सुरू झाली. तळघर ए पासून ई पर्यंत उघडण्यात आले आणि आत सापडलेली संपत्ती पाहून सर्व जग थक्क झाले. सोने, चांदी, हिरे, माणिक, मोत्यांच्या दागिन्यांनी भरलेले हे तळघर होते. या संपत्तीची किंमत आजच्या घडीला एक लाख कोटीहून अधिक असल्याचा अंदाज आहे. परंतु यातील एक तळघर अजूनही उघडण्यात आलेले नाही. या तळघरावर एक रहस्यमय दरवाजा आहे, ज्यावर कोणतीही कडी, कुलूप किंवा साखळी नाही. स्थानिक लोकांच्या आणि जाणकारांच्या मते या दरवाजाला एक प्राचीन नागबंधनाने सुरक्षित ठेवले आहे आणि तो फक्त विशिष्ट मंत्रोच्चाराने उघडता येतो. जर कोणी जबरदस्तीने हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर त्याला आणि जगाला मोठे संकट येईल, अशी एक भीतीदायक आख्यायिका आहे. पद्मनाभ स्वामी मंदिर हे एक केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ते भारताच्या समृद्ध इतिहासाचा आणि गूढ संस्कृतीचा एक जिवंत पुरावा आहे. हे मंदिर अनेक शतकांपासून त्रावणकोर राजघराण्याच्या संरक्षणाखाली आहे. आजही या मंदिराचे व्यवस्थापन राजघराण्याकडूनच केले जाते.
हे मंदिर केवळ त्यांच्या संपत्तीमुळे नाही, तर आध्यात्मिक सामर्थ्यामुळे आणि न उलगडलेल्या रहस्यांमुळे जगभरात प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, पद्मनाभ स्वामी मंदिराची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. कधी कधी सत्य हे कल्पनेपेक्षाही अधिक अविश्वसनीय असते. या मंदिराचे रहस्य अजून कायम आहे आणि कदाचित ते कायमच राहील. अशाच आणखी रहस्यमय आणि प्रेरणादायी कथांसाठी Stories with me या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्याच कुटुंबाचा भाग व्हा. पुन्हा भेटू एक नव्या कथेसह. धन्यवाद.